Sharad Mohol हत्येप्रकरणी विठ्ठल शेलार या व्यक्तीचे नाव पुढे आले आहे. नेमकं विठ्ठल शेलार आहे तरी कोण आणि त्याचे शरद मोहोळ प्रकरणात नाव कसे काय आले? विठ्ठल शेलार हा मुळशी तालुक्यातील बेथरवाडी इथला आहे. यापूर्वी तो पुण्यातील गणेश मारणे या टोळीसाठी वसुलीचे काम करत होता. मुळशी येथे दोघांचा जाळून खून केल्यानंतर विठ्ठल शेलारच्या दहशतीचा नवीन अध्याय सुरू झाला होता. पिंटू माने याला मारल्यानंतर त्यांनी स्वतःचं दहशतीचं नेटवर्क तयार केलं. विठ्ठल शेलारवरती नऊ मोठे गुन्हे दाखल असून दोन हजार चौदामध्ये त्याच्यावरती मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. सहा महिन्यापूर्वी राधा चौकात या दोन्ही टोळ्या एकमेकांसमोर आल्या होत्या. त्यावेळी मोहोळ टोळीने केलेल्या हल्ल्यामध्ये विठ्ठल शेलार तिथून पळून गेला होता. यातून मोहोळ याचा खून झाल्याचं प्रकरण समोर आलंय. पाच जानेवारी रोजी पुण्यामध्ये शरद मोहोळला दिवसाढवळ्या गोळ्या घालून त्याची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी मुन्ना पोळेकर आणि त्याच्या काही साथीदारांना पोलिसांनी ताब्यात घेतले होते. दरम्यान शरद मोहोळचा हॉस्पिटलमध्ये उपचार चालू असतानाच त्यांनी प्राण सोडले होते. त्यामुळे विठ्ठल शेलारचंही याच्यामध्ये नाव आले आहे.